पण ही जागरूकता तुमच्यामध्ये सतत पाहिजे, सतत या गोष्टी असल्या पाहिजेत. चौबाजूनी वेढे पडतायत, हे चौबाजूनी वेढे फोड पडत असताना ते वेढे फोडायचे कसे हे देखील तुम्हाला समजलं पाहिजे. प्रत्येक वेळेला मी तुम्हाला मागे सांगितलं ना, प्रत्येक वेळेला तो काहीतरी करेल याची वाट बघत बसू नका. सतत महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी तुमचा जागता पहारा असलाच पाहिजे. आणि हे कसे कसे बाकीचे घुसतायत याच्यावरती तुमची बारीक नजर असली पाहिजे. म्हणून आता या अकरा तारखेनंतर बघा काय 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 गोष्टी घडतात त्या. अनेकांना वाटलं होतं की बाबा हे सगळं शांत झालंय, शांत नाही, कोणी शांत समजूही नये. ती लॉंग जंप मारतात माहितीये ना, त्याच्या अगोदर खूप मागे जावं लागतं आणि मग मागे जाऊन जोरात येऊन धावून ती उडी मारावी लागते. त्याच्यासाठी अजून शांत आहे. खरंच सांगतो, माझ्या हातामध्ये वर्तमानपत्र असतं ना, रोज फाडून ठेवली असती सगळ्यांची. अर्थात तेही तुमचं स्वप्न, आपलं स्वप्न लवकरच पुरं होईल, त्याच्याही मागे लागलेलोच आहोत. रोज आपला एक आला की हाण तिच्या आईला, हे रोज आला की आपलं हेच चालू आपलं. या सगळ्या गोष्टींचं एक मांडणी आपली चालू आहे, काम चालू आहे. सर्व मराठी माणसांना मी फक्त एवढंच आज एवढंच सांगेन की निश्चिंत राहा, कुठेही काहीही शांत झालेलं नाही, ते शांत होणार नाही. महाराष्ट्रावरचा मराठी ठसा जो जो पुसण्याचा प्रयत्न करेल त्याला हाणल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वस्थ बसणार नाही, एवढी आपण सगळ्यांनी खात्री बाळगावी. आजच्या या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. हे प्रेम, हा उत्साह असाच जागता राहावा एवढी फक्त एक परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि आपली सर्वांची इच्छा आपला रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.